Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. येत्या 20 ऑक्टोबर 2025 वार सोमवार या दिवशी दीपावली, नरक चतुर्दशी व सोमवती अमावस्या तसेच यमतर्पण आहे. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते. Diwali ही वसुबारसपासून सुरू होते आणि त्यातलाच तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी येते. या दिवशी सर्व लोक पहाटे उठून सुवासिक तेल उटणे लावून गरम पाण्याने स्नान करतात. घरात सगळीकडे दिवे लावतात. घर प्रकाशाने उजळून टाकतात. या दिवशी जो उशिरा उठेल तो नरकात जाईल असं समजलं जातं. हा उत्सव साजरा केला जातो. नरक चतुर्दशीला आपण उटणे लावून आंघोळ करतो. याचे महत्त्व काय, तर माणूस हा कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या जीवनात नरकवास भोगत असतो. कोणाच्या घरात आजाराचा नरक तर कोणाच्या घरात कटकटीचा नरक, आर्थिक नरक, या अनेक प्रकारचे नरक माणूस भोगत असतो. या दिवशी जर आपण उटणे लावून स्नान केले तर आपल्या शरीरावर चढलेले नरकाचा गंज निघून जातो. आपले मन, आत्मा, शरीर हे पवित्र होते आणि जिथे पवित्रता असते तेथे परमेश्वर असतो. उठणे या शब्दाचा अर्थ म्हणजे उठणे, म्हणजेच उठा, जागे व्हा. आपले मन, आत्मा, शरीर एवढे पवित्र करा की प्रत्यक्ष परमेश्वराने त्यास वास केला आहे. म्हणून आजच्या दिवशी घरोघरी हे उटणे लावले जाते. भगवान श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला 16,000 स्त्रियांची बंदिवासातून मुक्तता केली व राजधानीत घेऊन आले. राजधानीत त्या स्त्रिया परत आल्या तेव्हा सर्व लोक त्या स्त्रियांकडे क्रूरदृष्टीने बघू लागले. स्त्रियांच्या मनात आले, आमची काय चूक, आमची अशी स्थिती व्हावी, असे म्हणून त्या स्त्रियांनी आपल्या माना खाली घातल्या. तेव्हा भगवान श्रीकृष्णांना ही गोष्ट समजली व त्यांनी त्या स्त्रियांना उटणे लावून स्नान करायला सांगितले व तुम्ही आतापर्यंत जे काही भोगलेले नरकाला उटणे लावून स्वच्छ करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे त्यांनी तसे केले. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी सर्वांसमोर त्यांना प्रतिष्ठा मान मिळवून दिला. ती म्हणजे मी तुम्हाला पत्नी रूपात स्वीकार करतो असे म्हणताच त्या स्त्रियांच्या माना वर झाल्या. त्यांनी उटण्याने स्नान केले आणि त्यांचे मन, आत्मा, शरीर पवित्र झाले आणि प्रत्यक्ष परमेश्वर त्यांचे झाले.
आपले जीवन तर सामान्य आहे आणि आपल्या जीवनातल्या नरकाला आपल्याला पळवायचे आहे, म्हणून आपल्या सामान्यांनी आजच्या दिवशी उटण्याने स्नान करावे. पण हा नरकासूर एकदा मारल्याने मरत नाही, तर त्याला दरवर्षी मारावे लागते. तर अशा या भगवान श्रीकृष्णाच्या आजच्या दिवशी म्हणजेच नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची पंचोपचार पूजा करावी. या दिवशी भगवान श्रीकृष्णांना पंचामृताचा नैवेद्य दाखवावा आणि तुळसी नक्की अर्पण करावी. भगवान श्रीकृष्ण हे साक्षात श्री महाविष्णूचा अवतार असल्याने आजच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा किंवा भगवद्गीतेमधील 18 जी नावे आहेत ती म्हणजे गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या मुक्तगेहिनी अशी ही भगवद्गीतेची 18 नावे आहेत. किंवा मग आजच्या दिवशी भगवद्गीतेमधील जो काही संस्कृतमधला येत असेल तर संस्कृतमधला किंवा मग मराठीमध्ये आहे तर तो मराठीमधला भगवद्गीतेतील 15वा अध्याय भगवान श्रीकृष्णांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आजच्या दिवशी हा वाचावा. आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.